आता संध्याकाळ झाली आहे आणि पाया पडायला चाललो आहे आम्ही सर्व. या टी शर्ट घालून चाललो आहे. तर जाऊया आता पाया पडायला, तुम्हाला दाखवतो, संध्याकाळपर्यंत दाखवतो. चला, दुसऱ्या घरात आलेलो आहे, जाऊया. कुठे जाऊया?
हा माझा पार्टनर, ब्लॉग पार्टनर
माझा पार्टनर तुम्हाला जो रील्स मध्ये दिसतो तो माझा
घरी आलेलो आहे.
ह्याचं घर आहे. काय बोल, आहे का?
हाय हाय. त्याचं ब्राईट.
मित्रांनो, हा श्रेयसचा गणपती आहे, हा बघा. तर पाया पडूया, प्रसादी घेऊया आणि जाऊया. चौकट करण्यात आलेलो आपण. हे बघा, म्हणजे आमच्या इकडं नळेघर आहे बघा, नळेघरचा राजा म्हणजे नळेघर, आणि इकडं चौकट असं असतं. तर दाखवतो यांचा गणपती इथे आणतात सर्व. हे बघा, इथे सर्व गणपती असतात. किती? पाच गणपती असतात इथं. मोरया. पाच गणपतींची एक गवर, आणि आपल्या इकडे पाच गणपतींच्या दोन गौरी असतात. आता आपण इथं पाय पडणार आहेत. या म्हणजे यांच्या गावकऱ्यांचं घर बोलतोय.
चेंज करणार हे बघ, गँग आली. अरे भरपूर मोठी गँग आली.
इथं पाय पडायचं आहे. हे बघा गौरी आहे इथे.
आणि ते हौसे आहे. तर चला मित्रांनो इथं पाय पडूया. तिथे गावकऱ्यांकडे पाय पडून झालाय. सगळ्या घरातलं दाखवू शकत नाही मी, कारण की व्हिडिओ मोठा होईल. तर जाऊया आता कुठं बघूया.
ते आपल्या पूर्वी पूर्वजांचे ते दामोदर पेडणेकर यांच्या घरून गणपती घेऊन जायचे, पण आता दुर्दैवाने त्यांच्या घरी ते कोणी नाही आहे आणि त्या ठिकाणी आम्ही दर्शन घ्यायला आलो होतो, पण तिथे कोणी नाही आहे सध्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. मित्रांनो हाच तो घर जिथून आम्ही पहिले गणपतीला यायचो, म्हणजे मी पण नव्हतो तेव्हा, आता समजलंय मला. तिथून लय माकडं बघा.
केलडी आहेत.
आता माझ्या मित्राच्या घरी आलेलो आहे, म्हणजे सोनारांकडे. तर दाखवतो तुम्हाला.
पप्पानी कुठे गेले?
याला तुम्ही बघितलं असेल माझ्या रील्समध्ये. तर मित्रांनो वाडीत फिरत होतो मी आणि जुना देवारा दिसलाय मला. त्याची सिस्टम बघा, हे इकडं म्हणजे आपलं काय ते हे ठेवायचं होतं अगरबत्त्यानी, त्यासाठी बघा ही अशी सिस्टम होती पहिली. तर तुमच्या वाडीत पण असे असले म्हणजे देवारे असले तर कमेंट करून मला सांगा, म्हणजे मला पण समजेल.
नाही टेन्शन नाही, निघाला.
अर्जन.
नको.
तर मित्रांनो आता पुढच्या घरात जाऊया आपण.
मग अशी गाडी बघितली का?
चल चल चला.
हा चला.
आता दुसऱ्या घराकडे चाललेलो आहे, म्हणजे मधले मधले घर घेतले नाहीत, सर्व घर घेत राहिलो तर व्हिडिओ मोठा होईल म्हणून. तर जाऊया आता पुढच्या घरात. चला आता माळ्यांकडे आलेलो आपण. तिथं डेकोरेशन दरवर्षी चांगलं असतं, तर यंदा बघूया चांगलं आहे कसं, म्हणजे कसं आहे ते बघूया. चला तिथं जाऊया, डायरेक्ट डायरेक्ट डेकोरेशन दाखवतो तुम्हाला.
अरे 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 आधी सांगायचं ना, शूटिंग सुरू आहे.
मित्रांनो इथलं डेकोरेशन बघा, ही गौरी आणि इथे औषध ठेवलेले आहेत. दरवर्षी चांगलं असतं इथे डेकोरेशन, यंदा पण तसंच आहे. मित्रांनो आता देवळात आलोय आमच्या. हे बघा देव बघा, हे बघा इथं पाट्या पण लिहिलेल्या आहेत नावाच्या. हा देवाने इथं पाट्या नावाच्या, वाडी महापुरुष, गणपती, श्रीदेव गांगेश्वर, हे बघा देव रवळनाथ आणि विठला देवी माता. असे मित्रांनो आहे असा आमचा देऊळ आहे. निसर्गरम्य वातावरणात देऊळ आहे आमचा. चारही साईडनं हिरवगार आहे.
आणि हे आमचं मंदिर. तर आता एक दोन घरच राहिले आहेत, ती करतो आणि तुम्हाला दाखवतो. ते एक घर दाखवतो तुम्हाला. चला आता विवेकच्या घरी आलो आहे. तो रील्समध्ये असतो तोच विवेक. त्यांच्या गणपती हा बघा मातीच्या मूर्त्या आहेत. इथं पाय पडून जाऊया आणि ब्लॉग थांबूया. बोल.
लाईक करा,
कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
कमेंट करा,
बोल, सबस्क्राईब करा.
Subscribe.
Thank you. इकडे बघून बोल.
Thank you.
या दादाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आता वाडीतून फिरून आलो आहे, पाय बिय पडून झालो आहे सगळं. आणि आता रात्रीचा ब्लॉग दुसरा टाकणार आहे मी, कारण आत्ताचा पण मोठा होऊ शकतो ब्लॉग म्हणून. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो एक हजार सबस्क्राईबर व्हायला फक्त दोनशेच बाकी आहेत, ते करून टाका मित्रांनो लवकर, म्हणजे आपण एक हजार सबस्क्राईबर पूर्ण होतील. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.